सोलापुरातील बहुचर्चित 137 एकर जुनी मिल भूखंड घोटाळ्यातील प्रमुख आरोपी कुमार शंकर करजगी यांनी 29 डिसेंबर 2025 रोजी दुपारी धर्मादाय आयुक्त कार्यालयात डॉ.संदीप आडके यांना अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही गोष्ट भर कोर्टात झाल्यामुळे एकच गोंधळ उडाला आणि कोर्टामध्ये पोलिसांना पाचारण करण्यात आले. कुमार करजगी हे जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीच्या ट्रस्टच्या कामानिमित्त धर्मादाय आयुक्त कार्यालयात आलेले असता त्यांनी अर्जदार आणि सदर ट्रस्टचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांना उद्युक्त होऊन सदर धमकी दिलेली आहे.
मी डॉक्टर संदीप आडके, सचिव, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती. जुनी मिलमधील 137 एकर जागेच्या भूखंड घोटाळ्यातील प्रमुख आरोपी कुमार शंकर करजगी याची 29 डिसेंबर 2025 रोजी माननीय धर्मादाय आयुक्त या कोर्टामध्ये ते आलेले असताना त्यांनी मला अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. भर कोर्टात हा प्रकार झालेला होता आणि ह्या केस संदर्भातच मी सुद्धा तेथे आलेलो होतो आणि हा प्रकार निदर्शनाला आल्यानंतर तेथे पोलिसांना पाचारण करण्यात आले आणि त्यानंतर संबंधित गोष्ट ही आज मी समक्ष पोलीस आयुक्तांना लेखी तक्रार देऊन व ह्या केसच्या बाबतीतील कुमारशंकर करजगी हा इसम 2000 डिसेंबर 2017 सालापासून या भूखंड घोटाळ्यात केलेल्या केसमध्ये जामिनावर काही माननीय उच्च न्यायालयाच्या अटी व शर्तीवर बाहेर आहे व त्यातील मुख्य अट अशी आहे की आम्ही जे ह्या जुनी मिल जागेचे ट्रस्टी आणि जे सभासद आहेत त्यांच्यावर कोणताही दमदाटी किंवा कोणतेही बळजबरी करू नये किंवा ह्या जागेचे अनधिकृतपणे वाटप करू नये अशा काही अटी घातलेल्या होत्या. या अटी शिथिल करण्याबाबत व त्यांचा जामीन रद्द करण्याबाबत माननीय उच्च न्यायालयात दावा दाखल झालेला होता आणि 2025 फेब्रुवारी रोजी या अटी कोणत्याही शिथिल न करता उलट माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी कुमार करजगी याने या अटी पूर्णतः पाळाव्यात असे पुन्हा सांगितलेले आहे. आणि असे असताना देखील कुमार करजगी याने भर कोर्टामध्ये मला दमदाटी आणि जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे मी आज पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब यांना कुमार करजगी याला जामीन रद्द करून त्वरित गजाआड करावे अशी विनंती केलेली आहे. धन्यवाद.
कुमार करजगी हे जुनी मिल जागेच्या भूखंड घोटाळ्यामध्ये डिसेंबर 2017पासून मुंबई उच्च न्यायालयाच्या सशर्त अटींच्या जामिनावर आहेत. सदर अटींचा भंग केल्यामुळे डॉक्टर संदीप आडके यांनी त्यांचा जामीन अर्ज रद्द होण्यासाठी हायकोर्टात दावा केलेला होता. 11 फेब्रुवारी 2025मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जामिनाच्या अटी शिथिल न करता पोलीस आयुक्तालयात आणि कोर्टामध्ये हजेरी लावणे, सदर जागेचे व्यवहार न करणे अथवा कोणावरही दबाव टाकू नये अशा अटी घातलेल्या आहेत. विशेष म्हणजे आधी घातलेल्या जामीन अटी मोडल्याबाबत स्वतः कुमार करजगीने कोर्टामध्ये शपथपत्र दिले होते व यापुढे असे करणार नाही याची हमी दिली होती. त्यामुळे भर कोर्टात डॉक्टर आडके यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे त्यांनी सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे कुमार करजगी याचा जामीन तात्काळ रद्द करून त्यास कारागृहात पाठवण्याची विनंती केली. आज कुमार करजगी पोलीस मुख्यालयात सदर दाव्यामध्ये हजेरी लावण्यासाठी आलेले असताना ही बाब त्यांनी सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखा राजन माने यांच्या निदर्शनास आणून दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.